जय शंकर, श्री स्वामी समर्थ. कथा धनकवडी निवासी सद्गुरू शंकर महाराजांच्या या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी अवनी संदीप गाडेकर. आपण ऐकणार आहोत सद्गुरू शंकर महाराजांच्या जीवनातील काही सत्यकथा. तर आजची कथा आहे गुरुदत्तांच्या पादुकांचे दर्शन. एकदा श्री शंकर महाराज दत्त पादुकांचे दर्शन घेण्यासाठी गाणगापुरात गेले, पण सर्व पुजाऱ्यांनी मात्र त्यांना मंदिरात जाण्यासाठी विरोध केला. महाराज निघून गेले आणि भीमा नदीच्या तीरावर असलेल्या रुद्रघाटावर जाऊन बसले. मंदिरात दत्त पादुकांवर अभिषेक सुरू झाला, पण पुजाऱ्यांनी मात्र पादुकांवर पाणी, दूध, फुले अर्पण केल्यानंतर ते गायब होऊ लागले. तेवढ्यात एक पुजारी ओरडत आला आणि सांगू लागला की रुद्रघाटावर बसलेल्या एका माणसाच्या पायावर सर्व अभिषेक केलेले पाणी, दूध, फुले पडत आहेत. सर्व पुजाऱ्यांनी रुद्रघाटावर येऊन पाहिले आणि ते पाहून थक्क झाले. मग त्यांना समजले की महाराज दुसरे तिसरे कोणी नसून देव दत्तात्रेय आहेत. आपली चूक लक्षात आल्याने त्यांनी महाराजांचे पाया पडून माफी मागितली व अत्यंत काळजीने व आदराने महाराजांना मंदिरात नेले. तर ही होती महाराजांची कथा. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. जय शंकर.